पुढची बातमी आहे उत्तरेतल्या जलप्रलयाची. उत्तर भारतामध्ये सध्या पावसानं धुमाकूळ घातलाय, त्यामुळे अनेक राज्यातलं जनजीवन विस्कळीत झालंय. याचा सर्वात जास्त फटका बसलाय तो himachal pradesh आणि uttarakhand ला. या दोन्ही ठिकाणी अतिवृष्टीमुळे काय हाहाकार उडालाय पाहूया.
नजर जाईल तिकडे फक्त पाणीच पाणी. कुठे भूस्खलन तर कुठे घरांची पडझड. हिमाचलमध्ये सध्या निसर्गाचं हे रौद्र रूप पाहायला मिळत आहे. हिमाचलच्या Mandi मध्ये पावसानं हाहाकार माजवलाय. ढगफुटी सदृश पावसामुळे Mandi मध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे.